नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आता आपण आलेलो आहे आपल्या शेतामध्ये. थोडी आपली सोयाबीनच्या रानामध्ये थोडं कुरडू उगलेला होता, ते उपटणं चालू आहे. थोडी आपली सोयाबीन झाल्याच्या नंतर मजूर सोडून देईन, त्याच्यामुळे आपण थोडी गवत वगैरे काढणं चालू आहे आपलं. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असं आले तर, व्हिडिओ बघत असेल तर. तर अशा प्रकारचे आपली सोयाबीनमधलं गवत काढणं चालू आहे. तर हे इकडे पाठीमागे पहा कसं कुरडू आणि गांजर गवत आहे. हे पहा अशा प्रकारचं आहे इकडे. हे पहा कुरडू कसा झालेला आहे. आपल्याला डबल <clears throat> हे सोयाबीन काढायच्या टायमात आपली मजूर सोयाबीन टाकून देत असतं मधले झाडं. हे पहा कसं हे आलेलं आहे आपला. हे पहा अशा प्रकारची आपली सोयाबीनमधलं कुरडू आणि गांजर गवत आहे. हे इकडे आपल्या इकडे हे चाललेलं आहे गांज हे करणं चालू आहे थोडं. कुरडू आणि ते काढायचं काम चालू आहे ह्या भागामध्ये. हे असं आहे कुरडूचं, म्हणजे शेतकऱ्याच्या शेतामध्ये कुरडू <clears throat> काढण्याचं काम चालू आहे. हे पहा बगीचा कसा आहे, शेतकरी झोपी जाईल होता. हे पहा कुरडू कसं आहे, लगे वर आलेला आहे कुरडू. हे पहा दाटवाट इथे कसा दाटवाट झालेला आहे कुरडू ह्यो. मग याच्यातली मधातली सोयाबीन टाकून देते ते.
अशा प्रकारची आपली सोयाबीन आणि कुर्डू आणि गांजर गवत दोन प्रकारचे याच्यातले काढणं चालू आहे. गांजर गवत आणि कुर्डू. शेतकऱ्यांनी कोणाच्या रानामध्ये असन त्यांनी गांजर गवत आणि कुर्डू काढून घ्या. कोणाच्या शेतामध्ये व रानामध्ये असन असं ठेव जाऊ नका. मित्रांनो, तो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks, धन्यवाद.